हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण छान छान डिझाईन बघणार आहोत. आज चला, एक झालेला आहे आपला ही व्ही नेक गळा आहे. पहिला तुम्ही डिझाईनवाला बघितलेला आहे. हा व्ही नेक आहे, फोर टक्स आहे. हा सुद्धा फोर टक्स आहे, एल्वेटचा कपडा आहे. तर हा सुद्धा खूप छान ब्लाऊज झालेले आहेत. वेगवेगळे कस्टमरचे ब्लाऊज आहेत. हा सुद्धा मटका गळा आहे, मोठा गळा हवा होता त्यांना. तर हा ग्रीन कलरचा खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे हा सुद्धा. आणि हा मटका गळा आहे, बघू शकता तुम्ही. तर हा सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. हा सुद्धा कपडा कमी असल्यामुळे पुढच्या साईडला दुसरा वेगळा कपडा लावलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लावू शकता. हा सुद्धा मटका गळा आहे. ह्या एकाच कस्टमरचे दोन आहेत, तीन ब्लाऊज आहेत. तर हा पण मटका गळा आहे, गोल सिंपल आहे, खूप सुंदर आणि कटोरी आहे. काही फोर टक्स आहे, काही कटोरी आहेत आणि हा पानगळा आहे. तर मीडियम गळा शिवलेला आहे आणि खूप सुंदर हा ब्लाऊज झालेला आहे. आणि चार ब्लाऊज आहेत यांचे. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज आपले झालेले आहेत रेडी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. जाता जाता चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.